आज आहे शुक्रवार आणि काल होता गुरुवार. तर मार्गशीर्षातला पहिला गुरुवार होता आणि नैवेद्याला काहीतरी गोड करायचं होतं, म्हणूनच या सीझनचा पहिला गाजरचा हलवा करायचं ठरवलं. तर म्हणूनच आज आपण बनवत आहोत मस्त लाल रंगावरती भाजलेला दाणेदार आणि बाजूला मस्त तूप सुटलेला गाजरचा हलवा. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपला हा हलवा झालेला आहे. हा गाजरचा हलवा अतिशय सोपी आहे. दरवर्षी मी याच पद्धतीने दाखवते. यावर्षी ठरवलं होतं की वेगळ्या पद्धतीने पण करेल, तर ते आपण लाईव्हमध्ये बघूया पटकन होणारा गाजरचा हलवा. पण आज जो गाजरचा हलवा मी बनवलेला आहे ना, तो अगदी ऑथेंटिक पारंपरिक पद्धतीने केला आहे. आमच्या घरी कसा केला जातो ही पद्धत मी आज तुमच्याशी इथे शेअर करत आहे. अप्रतिम होतो, मस्त बाजूला तूप सुटतं, छान असा लाल गाजरचा हलवा तयार होतो, अजिबात असा केशरी वगैरे दिसत नाही. चला तर सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजच्या आपल्या या मस्त अशा दिसणाऱ्या आणि अप्रतिम लागणाऱ्या माझ्या फेवरेट गाजरच्या हलव्याला सुरुवात करूया. आणि हो, हा आपला गाजरचा हलवा मस्त दाणेदार असा खूप मलाईदार व्हावा यासाठी मी खास टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी अर्धा किलो गाजर घेतले. अर्धा किलो गाजरमध्ये 2 ते 3 जणांचं आरामात होतं. म्हणजे डेझर्ट ॲज अ डेझर्ट आपण खातो, डेझर्ट म्हणून खातो किंवा शेवटी जेवणानंतर गोड म्हणून खातो. तर इतक्या प्रमाणामध्ये 3 ते 4 जण आरामात खाऊ शकतात, पण कोणाला जर जास्त आवडत असेल तर दोघं किंवा तिघं जण तर आरामात खातात. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर त्याला किसून घेतलं, म्हणजे साल काढून घेतले आधी आणि त्यानंतर या पद्धतीने किसून घेतले. तर अर्धा किलो गाजर आपण किसून घेतलेला आहे. आता एक कढई घेऊ, यामध्ये 4 ते 5 टेबलस्पून इतकं तूप घालू. गाजरच्या हलव्याला तूप घातलेलं म्हणजे जास्त तूप पाहिजे, त्याशिवाय मजा येत नाही. आणि छान असं तूप सुटलेलं म्हणजे तूप असं बाजूला पसरलेलं खूप छान लागतं. तर 4 ते 5 टेबलस्पून तुपामध्ये आता हे गाजर आपण भाजून घेणार आहोत. तर हे गाजरचं किस आपण छान असं, आता सुरुवातीला यामध्ये मॉइश्चर असतं, पाणी असतं, तर ते पाणी पूर्ण सुकतपर्यंत आणि या तुपामध्ये भाजतपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तर एक 7 ते 8 मिनिटं लागतात. मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम जर गॅस ठेवला तर सतत हलवत राहायचं, किंवा जर तुम्ही दुसऱ्या कामामध्ये असेल तर गॅस कमी ठेवला तरीही चालेल, पण मध्ये मध्ये त्याला हलवत राहा. तर हे बघा, अजून यामध्ये पाणी आहे आणि आपल्याला परत एक 7-8 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. तर इथे 7-8 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता गाजर थोडासा श्रिंक झालेला आहे किंवा त्याचा जो साईज आहे ना, तर ते कमी झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता सुरुवातीला गाजरचा किस किती मोठा होता आणि आता तो किती झालेला आहे. तर एक परत मी 5-6 मिनिटं भाजलं आणि तुम्ही बघू शकता 5-6 मिनिटानंतर अजून त्याचा साईज कमी झालेला आहे. म्हणजे गाजरचा जो किस आहे तो अजून आपल्या या कढईमध्ये कमी दिसतो आहे. आता या स्टेजला तुम्ही बघू शकता बाजूने तूप सुटायला लागलेलं आहे. हा गाजर किंवा हे गाजरचं किस या तुपामध्ये छान भाजलं गेलं आहे. आता यामध्ये दूध घालू. तर मी इथे पाव कप दूध घेतलं आणि साई सकट घेतलं, म्हणजे थोडीशी साय पण यामध्ये घातली आणि परत आता याला छान भाजून घेऊ. आता दूध घातलं आहे तर गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि सुरुवातीला तर ते करपणार नाही, पण एक 2-3 मिनिटानंतर मग त्याला परत हलवत राहायचं. तर गाजरचा हलवा म्हटल्यानंतर त्याला हलवणं जास्त आवश्यक आहे. छान असा भाजून घ्यायचा, हलवत हलवत हा गाजरचा हलवा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता दूध पूर्णपणे कमी झालेलं आहे, म्हणजेच दूध आटलं आहे आणि त्या दुधाचा खवा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं दाणेदार आपलं या हलव्याचा टेक्स्चर झालेला आहे. जर तुमच्याकडे दूध नसेल किंवा दूध घालायचं नसेल ना, तर तुम्ही खवा पण घालू शकता. तर जसं आपण तुपात भाजून घेतला आणि मग दूध घातलं, तसंच त्या स्टेजला तुम्ही खवा घालायचा आणि त्यावेळेला दूध घालायची गरज नाही. आता आपण दूध छान आटल्यानंतर यामध्ये साखर घालायची आहे. तर मी इथे अर्धा कप इतकी साखर घातली. तुम्हाला जर गोड आवडत असेल तरी ही परफेक्ट आहे. जर थोडं गोड कमी आवडत असेल तर 2-3 टेबलस्पून साखर कमी घाला. आणि आता परत ही साखर छान विरघळून हा जो हलवा आहे तो थोडासा सैल होतो किंवा सॉफ्ट होतो. परत या साखरेचा छान पाक होतपर्यंत आणि छान असा लाल रंग येतपर्यंत हा गाजरचा हलवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बाजूने छान तूप सुटायला लागलं आहे. तर यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स घालू. तर मी 4-5 काजू आणि 4-5 बदाम छोटे छोटे बारीक कट करून घेतले किंवा थोडंसं बारीक करून घेतलं, ते यामध्ये घातलं. अर्धा चमचा वेलची पूड घातली आणि आता छान मिक्स करू आणि हा गाजरचा हलवा फक्त 1-2 मिनिटं परत भाजून घेऊ. आता सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी अर्धा तास भाजून घेतलेला आहे. गाजरचा हलवा भाजण्यासाठीचा जो टाईम आहे तो व्हॅरी होऊ शकतो, म्हणजे बदलू शकतो, कारण क्वांटिटीवरती पण डिपेंड आहे. तर इथे अर्धा किलो गाजरचा हलवा करायला अर्धा ते 35 मिनिटं, म्हणजे 30 ते 35 मिनिटं लागतात. गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा, मीडियम गॅसवरतीच हा हलवा पूर्ण भाजून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता छान असा भाजत आलेला आहे आणि मस्त तूप सुटायला लागलेला आहे. आता आपण हा सर्व करू. सर्व करताना मी वरून थोडे परत ड्रायफ्रुट्स घातले, त्याच्यामध्ये बदाम आणि पिस्ता घातलेला आहे, छान दिसावा म्हणून. तर या सीझनचा मस्त असा हा दाणेदार गाजरचा हलवा तयार झाला आहे. आजची ही मस्त अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. खूप अप्रतिम लागतो, पटकन होतो. पटकन होतो म्हणजे खूप त्यामध्ये स्टेप्स नाही आहे. एकदा एक कढईमध्ये गाजर घालून घेतले आणि त्याला एका गॅसवर ठेवलं की बाकीचा स्वयंपाक होतपर्यंत गाजरचा हलवा तयार होतो. तर गुरुवारी मी केला, म्हणजे तुम्ही बघू शकता मी त्या दिवशी पनीरची भाजी वगैरे पण केली. तर एकीकडे हा गाजरचा हलवा ठेवला आणि तो हलवत हलवत म्हणजे ही रेसिपी केली आणि तेवढ्या वेळात मी स्वयंपाक पण करून घेतला. तर अशी ही साधी सोपी तरीही पारंपरिक गाजरच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत सोमवारी दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.